पंढरपूरची आषाढी वारी यशस्वी करण्यासाठी सर्व विभागांनी समन्वयाने प्रयत्न करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले.
सह्याद्री अतिथीगृह इथं आषाढी एकादशी वारीच्या अनुषंगानं पूर्वतयारी आढावा बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, माढ्याचे आमदार अभिजित पाटील, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, मुख्य सचिव सुजाता सौनिक, आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसले यांच्यासह वित्त, नियोजन, सार्वजनिक बांधकाम, नगरविकास, आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी, मानाच्या 10 दिंड्यांचे प्रमुख प्रतिनिधी उपस्थित होते. पुण्याच्या प्रभारी विभागीय आयुक्त कविता द्विवेदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे वारीच्या तयारीची माहिती सादरीकरणातून दिली. त्यानंतर प्रमुख दिंडीचे प्रतिनिधी विश्वस्त यांनी वारी संबंधात सूचना, अडचणी मांडल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढं बोलताना म्हणाले की, वारीचं योग्य नियोजन करण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्नशील आहे. पुणे पिंपरी चिंचवड आयुक्तांनी पालख्यांच्या स्वागतासाठी वेगळी व्यवस्था करावी. रस्त्याच्या बाजूला मंडप टाकून स्वागत करावं, मात्र पालख्यांना विलंब होऊ नये याची दक्षता घ्यावी. यंदा राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यानं विविध मानाच्या पालख्यांच्या सूचना लक्षात घेऊन वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही याची दक्षता शासन घेणार आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. यावेळी वारकरी पालख्यांसाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीनं केलेल्या सोयीसुविधांबाबतची माहिती सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. विविध पालखी संस्थांच्या वतीनं योगी निरंजननाथ, चैतन्य कबीर महाराज, जालिंदर मोरे, सोमनाथ घाटेकर, अक्षय महाराज भोसले, साधू यांनी समस्या सूचना मांडल्या.